श्रावण मासानिमित्त सुर्यनाथ बाबा देवस्थानचा 18वा अखंड हरिनाम सप्ताह भव्य व भक्तिमय वातावरणात संपन्न. संगमनेर तालुक्यातील डिग्रस, आंबोरे, मालुंजे, रणखांब, कोळवाडे व पंचक्रोशीतील भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री सुर्यनाथ बाबा गड श्रावण महोत्सव सालाबादप्रमाणे याही वर्षी मोठ्या भक्तिभावाने संपन्न झाला आहे. सुर्यनाथ बाबा गड देवस्थान पुरातन व ऐतिहासिक असून या ठिकाणी असलेल्या सुर्यनाथ बाबा गडावर श्रावण मासानिमित्त अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले. भाविकांनी भक्तिभावाने मोठ्या संख्येने हजेरी लावून या धार्मिक सोहळ्याचा लाभ घेतला आहे. या अखंड हरिनाम सप्ताहात दररोज काकडा आरती, हरिपाठ, भजन, कीर्तन व सुप्रसिद्ध कीर्तनकारांच्या ओजस्वी कीर्तनाने परिसरात आध्यात्मिक वातावरण निर्माण झाले. यामध्ये हरिभक्तपरायण बाबासाहेब महाराज माळी, हरिभक्तपरायण गजानन महाराज रुपनर, हरिभक्तपरायण गणेश महाराज साई मंदिर आंबोरे, हरिभक्तपरायण महामंडलेश्वर शिवरुद्रानंदगिरीजी महाराज आदी सुप्रसिद्ध कीर्तनकारांची कीर्तन सेवा पार पडली. सप्ताह सांगता दिनी हरिभक्तपरायण परमहंस मुक्तानंदगिरी स्वामी महाराज यांचे काल्याची कीर्तन सेवेने सांगता झाली आहे. या श्रावण महोत्सव निमित्ताने अनेक साधू संत या ठिकाणी साधना करण्यासाठी उपस्थिती दर्शवतात. त्यामध्ये महंत नागेशगिरीजी महाराज चिपळूण, महंत तेजनाथजी महाराज औंढा नागनाथ, महंत पारानंद सरस्वती वेरूळ, महंत रामानंदपुरी उज्जैन, महंत गिरी महाराज मालदाड, महंत शिवनाथजी लावरे महाराज पिंपरी लौकी आदी महात्म्यांच्या उपस्थितीत हा श्रावण महोत्सव मोठ्या भक्तिभावाने संपन्न झाला. जय हनुमान भजनी मंडळाचे सर्वेसर्वा हरिभक्तपरायण मुरलीधर महाराज रुपनर व त्यांच्या सहकाऱ्यांनी या भजनी मंडळाचे सप्ताह काळात नेतृत्व केले व या कार्यक्रमाला रंगत आणली. या सप्ताह काळात महाप्रसाद अन्नदाते महंत बुवाजी बाबा पुणेकर, काशीनाथ रावजी खेमनर, शरद राजू खेमनर, नितीन बाजीराव खेमनर, अनिल शरमाळे, सूर्यनाथ भक्त परिवार आंबोरे, सूर्यनाथ बाबा देवस्थान डिग्रस, सोमेश्वर तरुण मित्र मंडळ डिग्रस व गणपती मंडळ साबरे वस्ती डिग्रस यांच्या संयुक्त विद्यमाने सप्ताह काळात महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले.
या श्रावण महोत्सवात विशेष सहकार्य दशरथ वरपे सर, भाऊसाहेब गुळवे रणखांब, साहेबराव केसू खेमनर, जानकीराम पुणेकर, बाप्पू मोरे ढोकी, अण्णा हळनर, त्र्यंबक बाचकर, शरद हळनर, कालीचरणपुरी, पोपट नान्नर, बाळू वावरे,
मेजर विकासपुरी,
पोपट नान्नर, बाळू वावरे, मुरलीधर वावरे, काशीनाथ वावरे, गैनाजी वावरे, आबाजी केरू खेमनर, देवस्थानचे सेवेकरी रावबामध्ये समस्त ग्रामस्थ आंबोरे, डिग्रस पंचक्रोशी भाविकांचे योगदान लाभले आहे.
उपस्थित सर्व भाविक भक्तांचे स्वागत व आभार.
गडाचे महंत हरिभक्तपरायण भानुदास महाराज रुपनर यांनी केले आहे. Mahasatta news bureau, Sangamner.
पुंडलिकावरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, सुरनाथ बाबा की जय.
आणि विद्यार्थ्यांना विनंती आहे की 2 मिनिटं आपण जागेवरच बसून घ्यायचं आहे. या ठिकाणी पहिल्यांदा आभाराचा कार्यक्रम होईल, थोडीशी गडाची महती सांगितली जाईल आणि त्यानंतर आपण महाप्रसादासाठी पाठीमागे जाणार आहोत. सर्वांनी बसून घ्यायचं आहे. सालाबादप्रमाणे याही वर्षी आपल्या सुर्यनाथ गडाचा श्रावण महोत्सव या ठिकाणी महिनाभर हरिपाठ, भजन, काकडा आरती, ज्ञानेश्वरी पारायण, साईबाबा चरित्र पारायण या विविध कार्यक्रमाने संपन्न होत असतो आणि या गडाची सप्ताहाची सांगता आज या ठिकाणी होत आहे. तरी पण या गडाची महती या ठिकाणी मी आज आपणासमोर थोडक्यात अधोरेखित करण्याचा प्रयत्न करत आहे. खरं तर महाराजांनी सांगितलं, या गडाचं हे प्राचीन देवस्थान आहे आणि या प्राचीन देवस्थानाला खरं तर एक 3 कालखंडामध्ये विभागलं जात आहे. त्याचं जो माझ्या बुद्धीला जे प्रेरणा भेटली त्या प्रेरणेतून मी आपल्यासमोर तो मांडत आहे. पहिला कालखंड आहे तो प्रभू रामचंद्र वनवासात असताना कधीतरी ते या मार्गे गेलेले आहेत. या ठिकाणी त्यांनी अधिवास केलेला आहे, वास्तव्य केलेला आहे, तो एक कालखंड आहे. आणि त्यानंतर दुसरा कालखंड असा आहे, ज्यावेळेस स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ब्रिटिशांचं राज्य आपल्या भारतावर होतं, त्यावेळेस ते स्वातंत्र्य मिळवण्यासाठी जे आपल्या संगमनेर तालुक्यातले जे स्वतंत्र सेनानी होते स्वर्गीय भाऊसाहेब संतोजी थोरात, बीजे खताळ पाटील यांनी ज्या स्वातंत्र्याच्या ज्या भूमिगत चळवळी केल्या त्या चळवळी या भागातून केलेल्या आहे. अशा जुन्या जाणत्या माणसाकडून आख्यायिका आपल्यापर्यंत आलेली आहे असं या ठिकाणी आज मला या ठिकाणी निश्चित सांगावं वाटतं. इथं जवळपास चोरधाव असेल, हे सुर्यनाथ बाबा गड असेल, तर इथं ब्रिटिशांना इथं कुठलं त्यांचं साधन येत नव्हतं, त्यांना इथं कुठं येता येत नव्हतं, म्हणून त्यांनी अशा या ठिकाणी भूमिगत चळवळी त्यांनी यशस्वीपणे साकार केलेल्या आहे. आणि आता तिसरा कालखंड असा आहे, या आपल्या डिग्रस पंचक्रोशीतलं हे जे देवस्थान आहे यामध्ये मग आंबोर आहे, मालुंजा आहे, इकडे रणखांब आहे, गुळगावाडी आहे. या ठिकाणी वैयक्तिकरित्या भाविक या गडावर येतात, दर्शन घेतात, प्रसाद करतात, तिची जत्रा घालतात, नवस करतात, ते नवस त्याचे पूर्ण होतात, त्याचे ते मार्गी लागतात. पण हे वैयक्तिकरित्या होत होतं, परंतु कुठेतरी त्याला सार्वजनिकरित्या त्याला एक मुहूर्त स्मूथ मुहूर्त रूप मिळाली पाहिजे या उद्देशाने आपल्या गावातले बंदास महाराज रुपनर यांना कुठंतरी काहीतरी साक्षात्कार झाला आणि त्यांनी या गेले 15 एक वर्षापासून या गडावर श्रावण मासामध्ये कुठं 18 वर्ष झाली या गडावर कुठंतरी देवाचं नामस्मरण झालं पाहिजे या उद्देशाने या श्रावण महोत्सवानिमित्तानं भजन, प्रवचन, काकडा हरिपाठ, कीर्तन हे सेवा सुरू केली आणि कुठंतरी आता एक चांगली या पंचक्रोशीमध्ये या देवस्थानची आख्यायिका प्रख्यात होत आहे. यापुढे ती अशीच होत राहो अशी मी या सुर्यनाथ बाबाचरणी प्रार्थना करतो. यानंतर सामूहिक आभारासाठी मी कोळपे सरांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आभार प्रदर्शन करायचं आहे.
आज श्री क्षेत्र सूर्यनाथगड या ठिकाणी सालाबादप्रमाणे श्रावण मासानिमित्त सुरू असलेला अखंड हरिनाम सप्ताह आणि आजच्या या अखंड हरिनाम सप्ताहाचा सांगतेचा काल्याचं कीर्तनाने या सप्ताहाची सांगता या ठिकाणी झालेली आहे. आपल्या सर्वांचे मार्गदर्शक गुरुवर्य परमहंस स्वामी मुक्तानंद गिरीजी महाराज यांच्या सुश्राव्य अशा काल्याच्या कीर्तन सेवेतून आपल्याला सुंदर असं प्रबोधन महाराजांनी या ठिकाणी केलेलं आहे. देह देवाचं मंदिर आहे आणि या देहाच्या मध्ये आत्मारूपी राम आपला वास करत असतो. जीवन जगत असताना कसं जगायचं, देवाची भक्ती केल्यानंतर त्याचं पुण्य कसं मिळतं, हे अतिशय विस्तृत स्वरूपात महाराजांनी आपणासमोर मांडलं. हे करत असताना महाराजांनी मुलगी वाचवा हा सुद्धा सूचक असा संदेश या आपल्या कीर्तन रूपी सेवेतून दिलेला आहे. महाराजांच्या ज्ञानामृत वाणीतून सुंदर असं चिंतन या ठिकाणी आपल्याला सर्वांना ऐकायला मिळालं. त्याबद्दल सूर्यनाथगड देवस्थान डिग्रस आंबोरा मालुंजे सर्व भक्त परिवाराच्या वतीनं महाराजांना खूप खूप धन्यवाद देतो. तसेच गेल्या 18 वर्षापासून आपल्या गावातील हरिभक्त परायण भानुदास महाराज रुपनर हे या ठिकाणी सूर्यनाथ बाबांची सेवा दरवर्षी या ठिकाणी करत आहे. या सूर्यनाथ बाबाच्या गडाचं, देवस्थानचं एक मूर्त स्वरूप आपणासमोर सादर करण्याचं काम या ठिकाणी महाराजांनी केलेलं आहे आणि महाराजांच्या माध्यमातून दरवर्षी या ठिकाणी येणाऱ्या भाविकांची संख्या वाढत आहे. एक अतिशय चांगलं असं स्वरूप या श्रावण मासानिमित्त या देवस्थानाला आलेलं आहे. त्याबद्दल निश्चितच महाराजांना देखील धन्यवाद दिले पाहिजेत. त्याचबरोबर जो भक्त परिवार गेले 5 दिवस या ठिकाणी या सप्ताहासाठी आनंदाने या ठिकाणी करत आहे, त्यांचं देखील या ठिकाणी खूप खूप धन्यवाद. ज्या महाराजांनी कीर्तनरूपी सेवा दिली त्यांनाही धन्यवाद. तसेच भजनी मंडळ देखील गेले 4-5 दिवसापासून या ठिकाणी अविरतपणे सकाळी काकडा असेल, त्यानंतर संध्याकाळी हरिपाठ असेल, कीर्तन असेल, विद्यार्थ्यांनी महाप्रसाद घेऊन जायचंय विनंती सरांना. तर त्यामध्ये देखील खूप असं योगदान या ठिकाणी आपल्या जय हनुमान भजनी मंडळ असेल, आंबोऱ्याचं भजनी मंडळ असेल, यांचं खूप मोठं योगदान या ठिकाणी आहे. त्यांना देखील या देवस्थानच्या वतीनं खूप खूप आभार. तसेच आज या आपल्या शेवटच्या सांगता कार्यक्रमासाठी SMBT विद्यालय डिग्रजचे विद्यार्थी व त्यांचे सर्व शिक्षक वृंद आपण देखील या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि एक आपल्या बालगोपाळांच्या उपस्थितीमुळं या ठिकाणी जणू काही गोकुळच अवतरलं. त्याबद्दल तुमचे सर्व शिक्षकांचे आणि विद्यार्थ्यांचे देखील खूप खूप आभार आणि सर्व भक्त परिवाराचे देखील या ठिकाणी पुन्हा एकदा मनपूर्वक आभार. सर्वांना विनंती आहे की सर्वांनी या ठिकाणी महाप्रसाद घेऊन जायचा आहे. धन्यवाद.